नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजही सोलापूर बाजार समितीमध्ये तुरीच्या भावामध्ये वाढ होऊन सात हजार तीनशे रुपयाच्या वर भाला भाव हे पाहायला मिळत आहे मित्रांनो. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पण आपणाची एक विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सोलापूर. तुरीला आवक आलेली आहे एकशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती अकोला. तुरीला आवक आलेली आहे सहाशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. तुरीला आवक आलेली आहे चारशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली आहे तुरीला चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार चारशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. लाल तुरीला आवक आलेली एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. तुरीला आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. लाल तुरीला आवक आलेली आहे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर. तुरीला आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये.